चाफा चालेना, चाफा बोलेना, रामचंद्राच्या शिवाय माझं पानच हलेना.
हो हो, एक नंबर.
एक होती चिऊ,
एक होता काऊ.
राजांचं नाव घेते, माझं डोकं नका खाऊ.
Chavan Parivar यांचा हा समोर आल्या ते का?
बघून
मोबाईल बंद.
ase phirat rahave.
बोलू. संक्रांतीला देतात हळदी कुंकू आणि वाण, विजयरावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान.
हो, एक नंबर. आपल्या समोर आल्या आहेत त्या खरी मात्र वाण.
एक होती चिऊ, एक होता काऊ, राजांचं नाव घेण्यासाठी डोकं नका खाऊ.
आवाज आवाज आवाज.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, हेमंतरावांचं नाव घेते हळदी कुंकूची खास.
वा वा वा. हेमंतराव कुठे ग्लासात? हा, बदामी हलवा, बदामी हलवा.
पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं, मिलिंदरावांचं नाव कुंकवावर कोरलं.
वा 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 मिलिंद.
साडी माझी भारी, पदर माझा साधा, गणेश माझा कृष्ण, मी त्याची राधा.
सृष्टीच्या बाधेत चंद्र सूर्य माळी, नितीनरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
वा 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 वा. टुम.
पैठणीवर शोभते मोराची नाजूक जोडी, दीपकरावांच्या संसाराला आली माझी गोडी.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
विश्राम साहेबांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
वा वा वा. या पुढे कोण आहे? पुढे विद्युताई.
देवघरात ठेवतो हुंडा दीप समाधानाचा, परशुरामांपुढे मागते आशीर्वाद सौभाग्याचा.
वा वा, परशुराम भाऊजी. उखाण्याचा कार्यक्रम. कॉमन नवीन पाहिजे आम्हाला, नवीन, आम्हाला नवीन पाहिजे. पुढच्या वर्षी नवीन पाहिजे, या वर्षी समजून घेतोय.
गोकुळासारखे माझे सागर सासर, सासू सासरे माझे प्रेमळ, दीर जाऊ नंदा आहेत हौशी, शशिकांतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
खमकी चव्हाण परिवार यांचा.
बघून बोल.
हा, बघून बोल. आणि आपली काकीकडे बघून उखाणा बोलते आहे, बघा बघून उखाणा बोलते मोबाईल मधून.
मीरा गॉगल लाव.
चष्मा लाव, चष्मा लाव.
मीरा काकीला गॉगल लावण्यासाठी सगळे आणि आपल्या समोर आल्या ते का?
दूर दिसले, दूर दिसले.
अरे दिसणार काय आता तिला? बघू.
रॉंग आहे मोबाईल.
मला नाही येत.
मला नाही येत म्हणून बोलतायत त्या. नाही, पण त्यांनी काळा चष्मा लावलाय, तुम्ही बोलू शकता.
हे काय?
गळ्यात मंगळसूत्र, ही सौभाग्याची खूण, चंद्रशेखर रावांचं नाव घेते, जयराम.
दरवर्षी याप्रमाणे असाच कार्यक्रम साजरा होऊ दे यात माझी इच्छा आहे.
अगं उखाणा घे काकी वहिनी.
गोविंदरावांचं नाव
नाव घेते चव्हाण परिवारच्या दिवशी, हळदी कुंकवाच्या दिवशी. आणि आपले कर्णधार.
फोनमध्ये बघून बोलली.
हे ऐका, हे काकी.
जास्वंदीच्या फुलांचा हार गणपतीच्या गळ्यात घालतो फुलून, विलासरावांचे नाव घेते चव्हाण फॅमिलीच्या हळदी कुंकाच्या मेळाव्यात.
वा मेळाव्यात यमक जुळला नाही पण.
गळ्यात आणि मेळाव्यात.
नाही नाही, यमक जुळला नाही, यमक जुळला नाही.
नाही नाही, शब्द चुकला इकडे.
नाही नाही, हे यमक जुळलेला नाही, पण नाव परत घे. मी काय म्हणतो, उखाणा परत घेण्यात यावा.
विलास रावांचं नाव.
डिस्कशन चालू आहे उखाणा घेण्यावरून.
नाही.
चव्हाण परिवार यांचं हळदी कुंकू मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे आणि इथे उखाणा घेण्याचा कार्यक्रम चालू आहे. परिवारातील सगळे मंडळी इथे आहेत उपस्थित आणि आपल्या समोर आहेत का? हे ऐका रे, ऐका.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, रवींद्ररावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आवाज मोठा. हे ऐकायला आलं? हे ऐकायला आलं कोणाला? हे कोणाला? हे परत घ्या, आम्हाला ऐकायलाच नाही आलंय. हे परत काय? हे संपदा परत घ्या, आम्हाला ऐकायलाच नाही आलं. चव्हाण परिवार यांचा हळदी कुंकू मोठा थाटामाटात होता. चला.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, रुपेशरावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी.
वा वा वा, रुपेशराव या पुढे या.
तिळाबरोबर गुळाचा गोडवा किती छान.
आवाज तोंडावर घे.
तिळाबरोबर गुळाचा गोडवा किती छान, शिरीषरावांचं नाव घेते देऊन संक्रांतीचं वाण.
वा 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 शिरीष ये. वर घे, वर घे.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, सचिनचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
ए आवाज खूप हळू आहे रे.
मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, सुनील रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार.
ए जोडीदार सुनील.
चाफा चालेना, चाफा बोलेना, रामचंद्राच्या शिवाय माझं पानच हलेना.
हो हो, एक नंबर.
अरे आम्ही विथ ऍक्शन केलं.
सुशिक्षित घरात जन्मले, सुसंस्कृत घरात आले.
परत परत परत. आणि माईक जरा वर घे, वर वर घे.
सुशिक्षित घरात जन्मले, सुसंस्कृत घरात आले, भालचंद्ररावांशी लग्न करून त्यांची सौभाग्यवती झाली.
वा भालू वा, कुठे आहे रे?
स्त्रीला भूषविते तिची शालीनता, स्त्रीला भूषविते तिची शालीनता, सतीशरावांच्या सहवासात करीन कर्तव्य तत्परता.
करतेस करतेस, प्रश्नच नाही. खूप छान. पुढे कोण आहे? पुढे कोण आहे? ये नाव घेणार, ये लवकर ये.
मी घेतलेलं घेते, त्याने ऐकलं नाही म्हणून. एक होती चिऊ,
एक होता काऊ,
राजांचं नाव घेते, माझं डोकं नका खाऊ.
हो हो, एक नंबर, एक नंबर, जबरदस्त. दादा काय रे?
ऐक ना, सगळ्यात उखाणा हिचं छान आलं म्हणून तिला विद्याकडून, हिला कविताला.
त्याचप्रमाणे सर्वात चांगलं उखाणं आपल्यापैकी कोणी घेतलं असेल, सर्वात चांगलं उखाणं कविता हिचं झालेलं आहे आणि तिला विद्यावहिनी यांनी बहुमोल असं पारितोषिक दिलेलं आहे, त्यांनी ते स्वीकारावं. आणि उखाण्यामध्ये पहिला नंबर आला आहे तो कविता यांचा आणि विद्यावहिनी त्यांना बहुमोल अशा पारितोषिक देताना आपल्यासमोर. कोणाला उखाणं बोलायचं असेल, काय बोलायचं असेल त्यांनी इकडे येऊन आणि उखाणा त्या परत बोलतील, कारण त्यांना 100 रुपये, 100 रुपये म्हणजे एक बहुमोल असं पारितोषिक आहे, त्याला किंमत नसते बक्षिसाला.
आणि परत एकदा होऊन जाऊ.
आणि परत एकदा ती उखाणा, नवीन उखाणा बोलणार तू नवीन.
नाही नाही, चालेल चालेल, जुना पाठ केलेला.
तिळाचा गुळाबरोबर गोडवा किती छान, शिरीषरावांचं नाव घेते घेऊन संक्रांतीचं वाण.
अरे वा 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 वा, शिरीषराव चव्हाण.
ase firat rahave.